बातमी आहे विदर्भातील पावसासंदर्भातली. राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पाऊस, गारपिटीनं अक्षरशः झोडपून काढलंय. विदर्भात सलग कोसळणाऱ्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वाऱ्यानं शेतकऱ्यांच्या शेती पिकांचंही मोठं नुकसान केलं असून सर्वत्र एकच दणादण उडाली असल्याचं चित्र आहे. आज सलग पाचव्या दिवशी देखील विदर्भातील नागपूर, बुलढाणा, वर्धा, अमरावती, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिमसह इतरही पावसाची रिपरिप कायम आहे. तर पुढील 2 दिवस विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर आज विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भातील जवळजवळ सर्व जिल्ह्यात अवकाळी पावसानं सलग पाचव्या दिवशी दमदार हजेरी लावली आहे. भर उन्हात सलग कोसळणाऱ्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं अक्षरशः शेतकऱ्यांची दणादण उडवलेली आहे. अशातच 2 दिवस झालेल्या दमदार अवकाळी पावसामुळे एकट्या अमरावती जिल्ह्यात तब्बल 55,596 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर 1566 घरांची पडझड झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं जाहीर केली आहे. तर दुसरीकडे विदर्भातील अकोला, वर्धा, वाशिम, बुलढाण्यासह इतरत्र आज दमदार पावसासह विजांचा कडकडाट आणि 30 ते 60 प्रति तास सोसाट्याचा वारा अनुभवायला मिळाला. सोबतच अवकाळी पावसामुळे विदर्भातील तापमानात देखील मोठा बदल झाला असून उष्णतेच्या पाऱ्यात मोठी घट झालेली आहे. तर दुसरीकडे या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा फटका शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांना झाल्याचे चित्र आहे. आज बुलढाण्यातील अनेक भागात सलग वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि तुफान गारपीट झाली आहे. यात जिल्ह्यातल्या मेहकर, मोताळा तालुक्यात गारपिटीमुळे शेतीमालाचं मोठं नुकसान झालं. यात संत्रा, तीळ, लिंबू, गहू, ज्वारी, भाजीपाला, केळी, आंबा आणि पपईचा समावेश आहे. तर हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार भंडारा जिल्ह्यात देखील मागील 5 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कुठं सतत रिपरिप सुरू आहे. आज पाचव्या दिवशीही सकाळपासून पुन्हा एकदा पावसाची सुरुवात झाली आहे. भंडारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उन्हाळी भात पिकाची लागवड केली जाते. हा पाऊस भात पिकासाठी नवसंजीवनी ठरला. यासोबतच बागायती शेतीला या पावसाचा फायदा झालाय. प्रखर उष्णतेमुळे प्रचंड उकाडा निर्माण झाला होता. मात्र आता 5 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. यामुळे ऐन उन्हाळ्यातच आता नागरिकांना छत्र्या आणि उबदार कपडे वापरावे लागत आहेत. तसंच 5 दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात वादळी पाऊस असल्यानं शेतात उभे असलेली मका पीक जमीनदोस्त झालाय. याबरोबरच इतर फळभाज्यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. गोंदिया जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये हा पाऊस पडलेला आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.